अमरावती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी SanjitaMahapatra यांना या वर्षाचा प्रतिष्ठेचा SkochAward प्राप्त झाला. हे पारितोषिक त्यांना मेळघाटमधील कुपोषण, बालमृत्यू व मातामृत्यू रोखण्यासाठी राबवलेल्या मिशन_मेळघाट ट्वेंटी एट या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी प्रदान करण्यात आलं आहे. जानेवारी दोन हजार बावीस मध्ये सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे धारणी आणि चिखलदरा तालुक्यातील कुपोषणाचे प्रमाण कमी झाले असून संस्थात्मक प्रसूतीत लक्षणीय वाढ झाली आहे. त्याचा थेट परिणाम म्हणून दोन हजार बावीस पासून आई व बाळाच्या मृत्यूच्या घटनांमध्ये घट झाली आहे. मिशन_मेळघाट ट्वेंटी एट या उपक्रमाची नोंद देशभरातून निवडलेल्या एक हजार प्रकल्पांपैकी एक म्हणून झाली. या प्रकल्पाचे पहिले सादरीकरण सव्वीस मार्च रोजी सीईओ SanjitaMahapatra यांनी स्कॉच ज्युरी सदस्यांसमोर यशस्वीपणे सादर केले. त्यानंतर ऑर्डर ऑफ मेरिटसाठीची रेटिंग प्रक्रिया पार पडली, ज्यातून पन्नास प्रकल्पांची सेमी फायनलसाठी निवड झाली. सहा जून रोजी अंतिम सादरीकरणात देशभरातून निवडलेल्या वीस उत्कृष्ट प्रकल्पांमध्ये मिशन_मेळघाट ट्वेंटी एटची निवड झाली आणि या उपक्रमासाठी SanjitaMahapatra यांना SkochAward जाहीर करण्यात आला. SkochAward हा देशासाठी योगदान देणाऱ्या नामवंत व्यक्तींना दिला जाणारा पुरस्कार आहे. पर्यावरण, शिक्षण, आरोग्य, महिला व बालकल्याण, डिजिटल टेक्नॉलॉजी आणि जिल्हा प्रशासन आदी क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना या पुरस्काराने गौरवण्यात येते. सप्टेंबर महिन्यात वितरण. सीईओ SanjitaMahapatra यांच्या सामाजिक दूरदृष्टी, प्रयत्नशीलता आणि सामाजिक बांधिलकीची ही राष्ट्रीय स्तरावर मिळालेली पावती आहे. अमरावती जिल्ह्याच्या नावावर या पुरस्कारामुळे अभिमानाची नोंद झाली आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये नवी दिल्ली येथे या अवॉर्डचं वितरण होणार आहे.
नमस्कार, माझं नाव SanjitaMahapatra आहे. सध्या मी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावतीमध्ये कार्यरत आहे. यावर्षी Skoch Order of Merit Award दोन हजार पंचवीस सव्वीसचा पुरस्कार जिल्हा परिषद अमरावतीला मिशन_मेळघाट ए ट्वेंटी एट ह्यासाठी मिळालेला आहे. स्कॉच ऑर्डर ऑफ मेरिट सामान्यतः असा एक पुरस्कार आहे जे कोणी व्यक्ती किंवा संस्था किंवा कुठल्या पण प्रोजेक्टला जे पूर्ण भारतवर्षामध्ये एक महत्त्वपूर्ण सकारात्मक त्यांनी प्रभाव पाडलेले आहेत असं व्यक्तींना किंवा संस्थांना मिळते. मिशन_मेळघाट ॲट ट्वेंटी एटमध्ये आपण मेळघाट क्षेत्रामध्ये जे आरोग्य आणि महिला बालविकास विभागामार्फत जे कामं केलेले आहेत त्याबद्दल आपल्याला पूर्ण भारतवर्षामध्ये ह्याची नोंद घेण्यात आलेली आहे. स्कॉच ऑर्डर ऑफ मेरिटचं पूर्ण प्रोसिजर ऑफ सिलेक्शन खूप टफ असते. त्याच्या तीन टप्पा असते आणि त्यामध्ये सर्वप्रथम टप्प्यामध्ये इंडिपेंडंट ज्युरी जे खूप प्रतिष्ठित I A S officers, I P S officers आणि अकॅडमिक अकॅडमिशियन्स असतात, जे ह्याचं पूर्ण ज्युरी इंडिपेंडंट ह्याचं पूर्ण निरीक्षण करतात. सर्व जे ऑर्गनायझेशन्स आहेत, इंडिव्हिज्युअल्स आहेत किंवा प्रोजेक्ट्स आहेत, पूर्ण भारतवर्षामध्ये जेवढे स्टेट्स आहेत त्यामधून तुम्ही ह्यामध्ये प्रोजेक्ट टाकतात आणि त्यानंतर तुम्हाला प्रॉपर प्रेझेंटेशन द्यावं लागते आणि त्या प्रेझेंटेशननंतर सेमीफायनलिस्ट आर चूजन. यामध्ये there is an exhibition in which तुम्ही तुमच्या प्रोजेक्टला पोर्ट्रे करू शकतात आणि वोट्स पण गार्नर करू शकतात. सो अशा प्रकारे ह्याचं पूर्ण सिलेक्शन प्रक्रिया आहे आणि त्यानंतर सेमीफायनलिस्टमधून फायनल सेमीफायनलमध्ये तुम्हाला एक शॉर्ट प्रेझेंटेशन परत करावं लागते आणि त्यानंतर फायनल लिस्ट तयार होते. पूर्ण भारतवर्षामध्ये फक्त वीस प्रकल्पांना वेगवेगळ्या गव्हर्मेंट आणि नॉन गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन्सला यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत आणि हे खूप प्रेस्टिजियस अवॉर्ड आहेत, ज्यामध्ये जे अमरावतीमध्ये मेळघाटसारख्या जागामध्ये आपलं पूर्ण टीम जे कामं करत आहे, आत्ता त्याचं नोंद पूर्ण भारतवर्षामध्ये घेण्यात येणार आहेत आणि खूप लोकांच्या सोबत आमचं एक कनेक्शन होणार. सो त्यामुळे मला वाटते की हे खूप गर्व आणि अभिमानची बाब आहेत आमच्या जिल्हा परिषदसाठी, आमच्या पूर्ण टीमसाठी, सर्व H O DS, B D Os, त्या सर्वांच्यासाठी खूप गौरवाचे विषय आहेत आणि मला खूप जास्त आनंद वाटते की मी ह्याला एक राज्य पातळीवर घेऊन जाता आलं मला आणि प्रॉपर प्रेझेंटेशन करून हे अवॉर्ड आज अमरावतीला मिळालेलं आहे. तर ह्याच्यासाठी आज आम्ही खूप जास्त आनंदित आहोत आणि नक्की हे आम्हाला अजून प्रोत्साहन देईल की आम्ही मेळघाटमध्ये मेळघाटमध्ये जे सध्याचे कामं चालू आहेत त्याला अजून प्रभावीपणे राबवूया आणि पुढे मेळघाटला प्रॉपर डेव्हलप्ड करून अजून त्याचं चांगलं रिझल्ट्स आणूया. त्याच्यासाठी पूर्ण टीमचं मनोबळ अजून वाढलेलं आहे आणि मोटिवेशन पण मिळालेलं आहे. धन्यवाद.